पालघर पोलीस दलांचा अंमली पदार्थांविरोधात मोठी जनजागृती कार्यक्रम पाहावयास मिळाला. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त राबवलेल्या या विशेष अभियानाला जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तब्बल 19 हजारांहून अधिक विद्यार्थी, शिक्षक, कामगार आणि नागरिकांचा सहभाग पाहावयास मिळाला. 38 शाळा, महाविद्यालयात व्याख्याने, निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेत हजारो विद्यार्थ्यांचा सहभाग. 19 रॅली, मॅरेथॉन स्पर्धा, बॅनर होर्डिंग आणि डिजिटल मोहिमेद्वारे पोलीस प्रशासनाचा अंमली पदार्थांविरोधात थेट संदेश देण्यात आलाय. पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख आणि अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस ठाण्यांमधून राबवण्यात आलेल्या या अभियानामुळे जिल्हाभर जनजागृतीची लाट पसरली आहे. अंमली पदार्थ विकणारे लहान मोठे गुटखा, गांजा तस्कर यांच्यावर कारवाई झाली. नवीन तरुण पिढी व्यसनाधीनतेपासून सोडवण्यासाठी या तस्करांची सुद्धा धिंड काढत तस्करांपुढे एक वेगळा मेसेज पोहोचवण्याची गरज असल्याचे नागरिकांकडून सुचवले जाते.